नमस्कार, Lokmat डॉट कॉममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. क्रीडा मंत्री Manikrao Kokate सध्या चर्चेत आहे आणि कोकाटेंमुळे सरकारची कोंडी का झाली आहे या अनुषंगाने आपण चर्चा करतोय. याचं कारण असं की आधी शेतकऱ्यांबाबत जेव्हा ते कृषी मंत्री होते तेव्हा ते विधानं त्यांनी जी केली त्यामुळे अखेर सरकारला त्यांची उचलबांगडी तिथून करावी लागली आणि त्यांचं खातं बदलावं लागलं. कारण होतं भर अधिवेशनामध्ये विधिमंडळात त्यांचा रमी खेळतानाचा, ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यानंतर त्यांचं खातं बदललं आणि आता तरी वाद मिटेल अशी अपेक्षा होती, पण एका जुन्या प्रकरणामध्ये शासकीय योजनेतली घरं ही सवलतीच्या दरातले फ्लॅट्स लाटले म्हणून Manikrao कोकाटेंवर खटला सुरू होता आणि त्यात कोकाटेंना अखेर कोर्टाने दोषी धरलेलं आहे, त्यांना शिक्षा सुनावलेली आहे. यानंतर तरी Manikrao Kokate यांचा राजीनामा होईल अशी अपेक्षा होती, पण त्यांचा राजीनामा झाला नाहीये आणि यामुळेच आता चर्चा सुरू झाली की कोकाटेंना कोण वाचवतंय. न्यूज अँड न्यूजमध्ये आपण याच अनुषंगाने चर्चा करतोय. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. चर्चा याकरता करतोय कारण कोर्टाने दोषी धरलंय, अटक वॉरंट निघालेलं आहे, पण कोकाटे हे अजूनही बाहेर आहेत. त्यांच्यावर कारवाई तर होतच नाही, पण त्यांच्याकडच्या फक्त खात्यांचा, मंत्रिपदाच्या खात्यांचा पदभार काढून ते अजितदादांकडे दिली गेली आहेत. पण Manikrao Kokate सध्या बिनखात्याचे का होईना पण मंत्री आहेत. त्यामुळे नेमकं त्यांना का वाचवलं जातंय आणि त्यांना वाचवता वाचवता सरकार कुठे अडकलंय अशी चर्चा आपण करतोय. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, Manikrao Kokate ऍडमिट आहेत. आपण बघतो दरवेळी असं काही झालं की अनेक नेते हे ऍडमिट होत असतात अशी चर्चा होते. Manikrao Kokate ऍडमिट असताना सरकार त्यांच्यावर कारवाई करत नाही, पण त्यांची खाती काढून घेतली जातात, पण त्यांचा राजीनामा घेतला जात नाही. दोषी ठरलं तर आमदारकीही जाते असा कायदा सांगतो, तरीही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न का होतोय?
मला ना खूप अप्रूप वाटतं या सरकारचं की एक तर साधारणतः दहा महिन्यांपूर्वी जेव्हा नाशिक न्यायदंडाधिकारी कोर्टानं Manikrao कोकाटेंना याच सदनिका लाटण्याच्या खटल्यामध्ये दोषी धरलं होतं, त्यांचे बंधू आणि ते, त्यांना दोन वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा केली होती आणि पन्नास हजारांचा दंड ठोठावला होता.
बरोबर.
त्यानंतर चार पाच दिवसांनी त्यांना नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयानं त्यांच्या शिक्षेस स्थगिती दिली होती. हा लक्षात घ्या.
बरोबर.
वास्तविक पाहता कायदेतज्ञांचं असं म्हणणं होतं की जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्याच्या निर्णयावरती जे लोअर कोर्ट आहे तिथे जर का तुम्हाला दोन वर्ष आणि त्याहून अधिक तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली असेल तर तुम्हाला people's representative act nineteen fifty यानुसार आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या सुप्रीम कोर्टच्या जजमेंटनुसार तात्काळ प्रभावानं तुमची आमदारकी किंवा खासदारकी रद्द होते. जो न्याय म्हणा किंवा जो कायदा हा राहुल गांधींच्या बाबतीत सुरत सत्र न्यायालयानं अब्रू नुकसानीच्या दाव्यात राहुल गांधींची शिक्षा ठोठावली राहुल गांधींना दोन वर्षांच्या तुरुंगवासाची, तेव्हा लोकसभा सचिवालयानं दुसऱ्याच दिवशी राहुल गांधींची खासदारकी रद्द केली होती. तसंच आपल्याला आठवत असेल की मागच्या विधानसभेला, म्हणजे त्या विधानसभेत जे सदस्य होते तत्कालीन आमदार काँग्रेसचे सुनील केदार यांना जेव्हा नागपूर कोर्टात शिक्षा ठोठावली तेव्हा त्यांची आमदारकी गेली. बच्चू कडू यांच्या बाबतीत सुद्धा असा निर्णय घेण्याची वेळ आली होती, पण तेव्हा त्यांना वाचवलं गेलं कारण ते महायुतीबरोबर होते. अनेक अशा आमदार आहेत तिथले, एक शिंदे सेनेचे आमदार आहेत, त्यांच्या बाबतीत तसंच त्यांना वाचवलं गेलेलं आहे या तुमच्याच रायगड जिल्ह्यातले. सांगायचं असं आहे की manikrao kokate यांना जेव्हा जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यानं शिक्षा ठोठावली, त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयानं त्या शिक्षेस स्थगिती दिली, दरम्यान ते हायकोर्टातही गेले. आता तेच नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयानं दोन वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा आणि दहा हजारांचा दंड ठोठावला. सांगायचं तात्पर्य असं आहे की नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाचे निकाल सुद्धा जजेस वेगवेगळे आहेत तर वेगवेगळा निकाल आलेला आहे.
बरोबर.
पहिल्यांदा स्थगिती दिली गेली होती जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्याच्या निर्णयाला आणि तेव्हा जाणकार सांगत होते की शिक्षेच्या अंमलबजावणीला स्थगिती दिली जाऊ शकते पण शिक्षेला स्थगिती दिली जाऊ शकत नाही. आता ती चूक नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयानं सुधारली आहे, पॉइंट टू बी नोटेड, आणि सांगितलंय दोन वर्षांचा तुरुंगवासाची शिक्षा प्लस दहा हजार रुपयाचा दंड. एवढ्यावरती शांत राहिलंय का? नाशिक पोलिसांनी त्यांना अटक वॉरंटही बजावला. काल वास्तविक पाहता जेव्हा ajit pawar मुख्यमंत्री devendra fadnavis आंना भेटले आणि त्यांच्या हातात तेव्हा manikrao kokate त्यांच्याकडे दिलेला राजीनामा होता, तेव्हाच त्यांचा राजीनामा स्वीकारून त्यांची आमदारकी गेली असं राज्यपालांना सांगून राज्यपालांनी त्यांची आमदारकी गेल्यावरती त्यांना पदमुक्त करायला पाहिजे होतं, पण त्यांची खाते काढून घेतले, ते बिनखात्याचे मंत्री राहिले आणि त्यांची खाती मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरनं उपमुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचे नेते ajit pawar यांच्याकडे सुपूर्द केली गेली. काय कारण सांगितलं गेलंय सरकारकडनं? सरकारकडनं कारण सांगितलं गेलंय की manikrao kokate नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात दोष सिद्धीसाठी आणि निकाला स्थगितीसाठी किंवा शिक्षे स्थगितीसाठी मुंबई हायकोर्टात गेलेले आहेत आणि मुंबई हायकोर्टामध्ये एकोणीस तारखेला म्हणजे उद्या सुनावणी आहे, तोवर आपण त्यांचं मंत्रिपद घेऊ नये. मला असं वाटतं ना की manikrao kokate जे कायम वादग्रस्त राहिलेले आहेत त्यांच्या विधानांनी, त्यांच्या बेताल वक्तव्यांनी, त्यांच्या कृतीनं, त्यांचा राजीनाम्याची वेळ होती, त्यांची आमदारकी घेण्याची वेळ होती ती दहा महिन्यांपूर्वी, जेव्हा नाशिक जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांचा निर्णय आला होता दोन वर्ष शिक्षा ठोठावल्याचा तुरुंगवासाची, तेव्हा घेतला नाही, तेव्हा आमदारकी रद्द झाली नाही. त्यानंतर ते विधान परिषदेमध्ये सहा महिन्यापूर्वी अधिवेशन सुरू असताना भर सभागृहात विधान परिषदेत ते पत्त्याचा डाव लावताना दिसले, त्याचे व्हिडिओ झाले, पण त्याच्यावरती तिथेही त्यांना वाचवलं गेलं. उलट विधिमंडळाची चौकशी यासाठी केली गेली की व्हिडिओ कोणी व्हायरल केला, कोणी काढला, काय केला, आणि Manikrao Kokate क्लीन चिट. तिथेही संधी संधी दवडली सरकारने. आता सरकारची इतकी नाचक्की झालेली आहे की मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाचे नेते ajit pawar यांनी असं ठरवलेलं दिसतंय की Manikrao Kokatenच्या हातात बेड्या परतपर्यंत आपण त्यांची मंत्रिपद घ्यायचं नाही. म्हणजे आपला मंत्री हा अखेर गजाआड गेला, अटकेत गेला, हे जनतेला दाखवायचं आणि तो असुरी आनंद आपण घ्यायचा की बघा आमचे बिनकामाचे मंत्री यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या, अटकेत घेतलंय, गजाआड टाकलंय, आता त्यांची पूर्ण नालस्ती झालेली आहे. नाहीतर या महाशयांमुळे आमच्या सरकारची बदनामी झाली, या महाशयांमुळं आमच्या सरकारची नाचक्की झाली, या महाशयांमुळं आमच्या सरकारची प्रतिमा बिघडली. म्हणून मग दंड की तुम्ही मंत्रिपदावर असताना तुमच्या हातात बेड्या पडतायत. हे मी का सांगतोय? आत्ताच latest and greatest breaking news आली आहे की नाशिक पोलिसांचं पथक हे मुंबईसाठी रवाना झालेलं आहे. ज्या लीलावती रुग्णालयामध्ये मुंबईतल्या Manikrao Kokate हे त्यांना बीपीचा आणि श्वासोश्वास म्हणजे श्वसनाचा त्रास होतोय म्हणून ऍडमिट झालेले आहेत काल, त्यांना तिथे अटक करायला नाशिक पोलिसांचं पथक मुंबईसाठी रवाना झालेलं आहे. मला आता सवाल विचारायचा आहे अजित पवारांना आणि मुख्यमंत्री devendra fadnavis जे राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांनाही, की तुमच्या मंत्र्याला बेड्या पडल्यावरच तुम्ही त्यांचं मंत्रिपद काढून घेणार आहात का? कारण एकदा बेड्या ठोकल्या आणि अठ्ठेचाळीस तास त्या बेड्यामध्ये ते अटकेत राहिले, गजाआड राहिले तर आपसुकच त्यांचं मंत्रिपद जात आहे. मग असं होऊ द्यायची इच्छा आहे का की तुमची पापं तुम्हीच फेडा, ही घ्या तुमच्या कर्माची पापं तुम्हीच फेडा, असं करायचं आहे का Manikrao Kokatenच्या बाबतीत? इतका राग आहे का Manikrao Kokatenवरती devendra fadnavis आणि अजित पवारांचा, असा त्याचा अर्थ होतोय. मी हे उपहासात्मक बोलतोय, पण यामध्ये लोकशाहीला लाजवेल असं तथ्य आहे. ही लोकशाहीची थट्टा आहे की एक तुमचा आमदार जो मंत्री आहे त्याची आमदारकी गेली आहे म्हणून राज्यपालांमार्फत तुम्ही त्याचं खातं काढून घेतलेलं आहे, त्याला बिन खात्याचे मंत्री केलेले आहे. अहो त्याची आमदारकी गेली आहे, त्याचं मंत्रिपद सुद्धा गेलं पाहिजे. म्हणजे मग अशी शंका यायला लागलेली आहे की समजा उद्या मी राजनारायण आमचे ऑपरेटर आहे, असं म्हणेल की राजनारायण उद्या मंत्री बनले राज्य सरकारमध्ये, त्यांना सहा महिने विधिमंडळाचा सदस्य नसतानाही, विधानसभा व विधान परिषदेचा सदस्य नसतानाही सहा महिने मंत्रिपदावरती राहता येतं. मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा उपमुख्यमंत्री ajit pawar राजनारायणांना मंत्री करतील का? ते आमदार नाही आहेत, पण सहा महिने राहू शकतात. मग आता असं समजायचं का की manikrao kokate हे बिनखात्याचे मंत्री आहेत, आमदार नाही आहेत, आमदारकी गेलेली आहे, त्यांच्या आमदारकीवरती म्हणजे सिन्नरची पोटनिवडणूक नियमानुसार सिन्नरची पोटनिवडणूक विधानसभेची विधानसभा अध्यक्ष शिफारस करून केंद्रीय निवडणूक आयोगाला सांगू शकतात की इथे आमदारकी रिकामी झालेली आहे सिन्नर विधानसभेची, तुम्ही पोटनिवडणूक घ्या, हे सांगायला ते मोकळे आहेत नियमानुसार. मग असं समजायचं का की manikrao kokate यांची आमदारकी गेली, त्यांचे त्यांचं खातं गेलं, बरं दुसऱ्यांदा खातं गेलं, पहिल्यांदा कृषी खातं काढून घेतलं होतं, मग त्यांना क्रीडा व युवक कल्याण आणि युवक हे खातं दिलं होतं, म्हणजे तीन खाती तशी एकत्रित. आणि हे काय चाललंय की जेव्हा तुमचा आमदार नाहीये, त्याची आमदारकी गेलेली आहे, त्याला दोन वर्षाहून अधिक काळाची किंवा दोन वर्षाची शिक्षा ठोठावलेली आहे, कायदा तसा सांगतोय, सुप्रीम कोर्टाचा निवाडा आहे एकोणीसशे त्र्याण्णवचा, मग असं असताना तरी त्याला आपण अभय देतोय. का अभय देतोय? त्याचा राजीनामा का घेत नाही? त्याला अशी कोणती संधी देतोय आपण मुंबई हायकोर्टामध्ये जायची? आणि बरं, उद्या मुंबई हायकोर्टानं जर का शिक्षा स्थगिती दिली, दोष सिद्धी नाही केली, पण जिल्हा सत्र न्यायालयाच्या शिक्षा स्थगिती दिली, तर मग काय त्यांचं मंत्रिपद तसंच ठेवाल? मला असं वाटतं की यामध्ये सरकारची नाचक्की होते, सरकार आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या उभा उभा राहतंय, जनतेच्या तोंडी सरकार जात आहे, manikrao kokate जात नाहीत. manikrao kokate यांची कातडी गेंड्याची आहे हे एव्हाना त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांनी जसं ओळखलंय तसं राज्यातल्या जनतेने ओळखलंय. राजभाई आपने तो है ना गोंडे गेंड्याची कातडी बोले तो कुछ लगना ही नहीं है, जो भी होगा वो गवर्नमेंट की या सरकार की निंदा नालस्ती होंगी, उनकी प्रतिमा खराब होंगी, मेरे को क्या, मैं तो मंत्री हूं, ये थाट में वो manikrao kokate. हे वाईट आहे, मेसेज चुकीचा चाललाय.
मेसेज कुठं? अगदी बरोबर आहे, मेसेज चुकीचा चालला आहे आणि याबद्दल राष्ट्रवादी खुद्द संभ्रमात आहे का असा प्रश्न पडतोय. कारण राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष अजित पवारांना काल पत्रकारांनी गाठलं तर ते मीडियाशी न बोलताच निघून गेले. तुम्ही बघत असाल व्हिज्युअल्समध्ये तर अजित दादा मीडियाकडे बघतही नाहीयेत, पटकन गाडीत बसून निघून गेलेले आहेत.
म्हणजे यामध्ये आणखीन एक बाब अशी आहे की सिन्नर नगर परिषदेची निवडणूक झाली आहे, म्हणजे मतदान झालंय, निकाल मात्र एकवीस तारखेला आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि माझी माहिती अशी आहे की सिन्नर नगर परिषद ही manikrao kokate हे भाजपच्या विरोधात लढून आणतायत, जिंकतायत.
मग गुलाल उधळण्यासाठी त्यांना मंत्रिपदी ठेवूया असं जर का काही राष्ट्रवादी काँग्रेसचं असेल तर ते ब्लंडर आहे. याशिवाय यापेक्षा जास्त लोकशाहीची थट्टा नाहीये की आपल्या आमदाराची आमदारकी गेली आहे त्याच्या दुष्कृत्यामुळे. अहो त्यानं मुख्यमंत्री कोट्यातले फ्लॅट्स लाटले असा पंचवीस वर्ष तपास केल्यानंतर पोलिसांनी एफ आय आर नोंदवल्यानंतर चार्जशीट केल्यानंतर आणि पंचवीस वर्ष ट्रायल खटला चालल्यानंतर दोष सिद्धी झालेली आहे. जिल्हा न्याय दंडाधिकाऱ्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयानं पुन्हा दोष ठेवला आहे आणि सांगितलं दोन वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा, दहा हजाराचा दंड, आणखी काय पाहिजे? तरी सुद्धा सिन्नरचा निकाल हा आपल्या बाजूने लागतोय, तेव्हा आपला गडी हा मंत्री असला पाहिजे जेणेकरून त्याला गुलाल उधळता यावा, असा जर का विचार राष्ट्रवादी काँग्रेसच्या लेखी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा न घेण्यामागे असेल तर यापेक्षा दुसरी थट्टा नाही आहे लोकशाहीची.
अगदी बरोबर. आणि याचबाबत जेव्हा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना पत्रकारांनी गाठलं आणि विचारलं की कोकाटेंना कोण वाचवतंय, त्यांनी काय म्हटलं ते पहा.
कोकाटेंचं खातं तर काढून घेण्यात आलेलं आहे, मुख्यमंत्र्यांकडनं तशा पद्धतीचं पत्र देखील देण्यात आलेलं आहे.
आणि कोकाटेंना वाचवण्याचा प्रयत्न वारंवार पार्टीकडे केला जातोय. जर ते आरोपी आहेत, त्यांच्यावर आरोप सिद्ध होतोय, तर अशा परिस्थितीत
दोन भाग आहेत की एक तर तालुका स्तरावरच्या जे एम एफ सी कोर्टाने त्यावेळेला त्यांना कन्व्हिक्शन केलं, त्याच्यानंतर मग जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांनी अपील केलं होतं आणि त्यावेळच्या दिलेल्या शिक्षेला स्थगिती दिली होती. स्वाभाविकपणाने माणिकरावांचं मंत्रिपद आपापच त्या ठिकाणी राहिलं. आता सुद्धा सत्र न्यायालयाने जे एम एफ सीचा निर्णय मान्य केलेला आहे किंवा तो कायम केलेला आहे. त्याच्यामुळे जी परिस्थिती तयार झाली त्या संदर्भामध्ये दोनच कायदेशीर बाबू आहेत. एक तर उच्च न्यायालयामध्ये आव्हानित करून झालेल्या निर्णयाला स्थगिती मिळते की काय, मला असं वाटतं तसा अर्ज त्या ठिकाणी केला गेला आणि ती सुनावणी उद्या होणार आहे. त्यामुळे काही काळाच्या पुरता आपण थांबावं.
परंतु विरोधकांकडे
त्याच्यावरून देखील राजकारण होताना पाहायला मिळतं की हे केवळ राजकीय आजारपण आहे, त्याच्यामुळे कारवाईपासून वाचण्यासाठी म्हणून ते रुग्णालयात
अंजली दमानिया म्हणतात इतक्या महागड्या हॉस्पिटलमध्ये कसं ते दाखल झाले?
अपेक्षित आहे ते मेडिकल बुलेटिन लीलावतीमधनं देखील येत नाहीये, त्यांच्यावर देखील दबाव असल्याचं बोललं जातं.
ठीक आहे, मी रात्री उशिरा मुंबई दिल्लीवरून मुंबईत आलो. मी सुद्धा तपशिलार या विषयावरती माहिती नक्की घेईन. दादा आज एका ठिकाणी दौऱ्यावरती आहे, मी त्यांच्याजवळ या विषयावरती नक्की बोलेन आणि पुन्हा एकदा या संदर्भातला तपशीलवार माहिती आपल्या सर्वांच्या समोर ठेवेन.
धनंजय मुंडे काल
कोकाटेंचं खातं
मुद्दा हा आहे, तटकरे म्हणतात की अजितदादांशी माझं बोलणं झालं नाहीये, पण दुसरे मंत्री आहेत जे आरोपांमुळे ज्यांचं खातं काढून घेतलंय. एकतर धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, कोकाटेंचं पण आता जवळपास खातंच गेलं आहे.
आणि त्यांचा राजीनामा कुठल्याही क्षणी होऊ शकतो. मी तुम्हाला लिहून देतो, त्यांचा राजीनामा घेणं ही काळाची गरज आहे आणि तो निर्णय मुख्यमंत्री स्वतः घेतील. जर का अजित पवारांना असं वाटत असेल की त्यांना वाचवायचंच आहे तरी सुद्धा मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळातले manikrao kokate हे मंत्री म्हणून सदस्य आहेत. अजित पवारांच्या मंत्रिमंडळातले ते सदस्य नाही आहेत. तेव्हा मुख्यमंत्र्यांचा हा अधिकार आहे की आपल्या मंत्रिपरिषदेतला सदस्य एक मंत्री त्याचा राजीनामा घेणे आणि तो राज्यपालांना सुपूर्त करणे. तेव्हा त्यांचा राजीनामा जो अजित पवारांकडे आहे आणि अजित पवारांनी कदाचित तो मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा दिला असेल, मी खरंच महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं मुख्यमंत्री devendra fadnavis आंना आवाहन करतो की तुमच्याकडे जो अजित पवारांनी राजीनामा दिलेला आहे manikrao कोकाटेंचा, तो तुम्ही स्वीकारा, राज्यपालांकडे द्या. यामध्ये manikrao कोकाटेंचं काही बिघडत नाहीये, बिघडतंय ते सरकारचं. सरकारच्या प्रतिमेवरती हा मोठा घाला आहे, प्रश्नचिन्ह आहे. तेव्हा निर्णय हा मुख्यमंत्री devendra fadnavis आंना घ्यायचा.
अगदी बरोबर आहे, निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे अशी अपेक्षा आहे. मुद्दा हा आहे की अजितदादांना काही दिवसापूर्वीच parth pawar प्रकरणामध्ये प्रचंड कोंडी झाली, त्याआधी धनंजय मुंडेंच्या प्रकरणात कोंडी झाली, आता manikrao कोकाटेंच्या प्रकरणात कोंडी होते. मंत्र्यांच्या आणि नेत्यांवरील अशा आरोपांच्या या प्रकरणांमुळे पक्षाची आणि अजितदादांची खुद्द किती हानी होते?
हे कसं आहे माहिती आहे का, आडात नाही तर पोहऱ्यात येणार कुठं? इथं मुलाला वाचवता वाचवता manikrao कोकाटेंसारखे मातब्बर नेते त्यांच्या भागातले जे ज्येष्ठ आमदार होते, मंत्री आहेत, ते अजित पवारांना ब्लॅकमेल करतायत का?
हम्म, हम्म, हम्म.
मग आमचा राजीनामा घेता तर मग तुमच्या मुलाचं काय? तुमच्या मुलाला तुम्ही अटक करा. तिकडे जर का पार्थ पवारांचं नाव जरी एफ I R मध्ये आलं तर अजित पवारांचा राजीनामा होतो, त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते. तेव्हा पार्थ पवारांना वाचवणं हे सरकारसाठी कंपल्शन झालं आता, की पार्थ पवारांना नुसतं वाचवणंच नाही, मुंढवा जमीन खरेदी प्रकरणामध्ये पार्थ पवारांचं नाव सुद्धा कोणत्या समितीच्या कागदपत्रामध्ये येऊ नये, एफ I R मध्ये येऊ नये, कोणत्या नोटिसीमध्ये येऊ नये, याची अतिशय बारकाईनं लक्षपूर्वक काळजी घेतली जाते. का वन्स पार्थ पवारांचं नाव आलं की पुणे पालकमंत्री म्हणून अजित पवारांवर तिथं हल्ला होतो, त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर पकडते. ajit pawar स्वतः तिथे अडकलेले आहेत आणि त्याचाच तर गैरफायदा अजित पवारांच्या पक्षाचे नेते manikrao कोकाटेंसारखे घेतायत. मग तुमच्या मुलाचं काय, पार्थ पवारांचं काय, मग आम्हाला ठेवा तसेच. पण यामध्ये महाराष्ट्र राज्याची राजकीय संस्कृती ही आदर्शवत आहे.
महाराष्ट्राचं प्रशासन हे देशात आदर्श लायक आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा हा सर्वांना समान आहे. कायद्यासमोर कोणी उच्च नीच नाही आहे, सगळे समान आहेत. कायदा कायद्याचं काम करतो. ही वाक्य तरी आता ajit pawar असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल बोलू शकतं का? ते शोभतंय का बोलायला? हा प्रश्न.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे नाशिकवरून पोलिसांचं पथक निघालेलं आहे manikrao kokateंच्या अटकेसाठी, कारण अटक वॉरंट निघालंय.
मी तुम्हाला सांगतो, जर का ajit pawar त्यांचा राजीनामा न घेण्यावरती अडून असतील ना, नाशिक पोलिसांनी बेड्या ठोकल्यावर मंत्री महोदयांना मग मुख्यमंत्री devendra fadnavis त्यांचा राजीनामा घेतील का की राज्यपाल त्यांच्यावर कारवाई करतील, याकडे माझं लक्ष असेल.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे नाशिकहून मुंबईपर्यंत पथक पोहोचेपर्यंत अजितदादांकडे वेळ आहे त्यांचा राजीनामा घेण्याची, तो घेतला जातो का की अखेर,
का ajit pawar आपला शो बघतात की ही माहिती सगळी त्यांना आता दुसऱ्या मिनिटाला पोहोचते की ashish jadhao असे असे बोलले
त्यामुळे बघूया अजित ajit pawar आता हे ऐकतात का आणि manikrao kokateंचा राजीनामा पोलिसांच्या.
आणि यात काही चुकीचं आहे हे त्यांनी मला फोन करून सांगावं की तुम्ही चुकीचं बोलताय.
ajit pawar नक्कीच याबद्दल त्यांच्या नेत्यांना तरी जाब विचारला पाहिजे. त्यांनी ज्या पद्धतीने पक्षाची हानी झाली या सगळ्या प्रकरणामध्ये ती आता कशी भरून काढायची हा प्रश्न असेल. ऐन निवडणुकांच्या तोंडावर एक मंत्री दोषी सिद्ध झालेला आहे,
बघा, भाजपचा पूर्ण प्रयत्न असेल अजित पवारांसकट, ajit pawar म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री, नेते, अगदी पक्ष की तो नॅचरली करप्ट पार्टी कसा आहे हे दाखवण्याकडे. कारण सत्तावीस जून दोन हजार तेवीसला भोपाळच्या भाषणामध्ये खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी म्हणजे एनसीपी त्याचा अर्थबोध केलेला आहे, नॅचरली करप्ट पार्टी. तेव्हा भाजपचा हा प्रयत्न असणार आहे की ते बिरुदावली किंवा तो शिक्का हा राष्ट्रवादी काँग्रेसवर कसा लागेल. त्यात अजित पवारांनी शहाणपण दाखवायची गरज आहे की तो शिक्का लागता कामा नये, कारवाई केली पाहिजे.
त्यामुळे आता ajit pawar काय कारवाई करतात, वेळ हातात कमी राहिलेला आहे. कोकाटेंवर आधी पोलीस कारवाई करता की अजितदादा कारवाई करता ते थोड्या वेळात स्पष्ट होईल. याच्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा Lokmat डॉट कॉम.